हाय, हॅलो, नमस्कार. कविताज किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळेजण? तर मजेतच असणार. तर चला, मी आज तुमच्यासोबत तळणीच्या मोदकांचं व्हिडिओ शेअर करत आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तूप घेतले कढईमध्ये थोडंसं एक चमचा घालून आणि इथे एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि हे आपण आता छान रोस्ट करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत कढईमध्ये. आणि भाजल्यानंतर मग आपल्याला काढून घ्यायचे एक भांड्यात. आणि इथे आता मी हे काजू बदाम घेतलेले आहेत, ते पण आपण तूप घालून थोडंसं भाजून घेणार आहोत. आणि हे एकत्र मी मिक्स करून देते. खूप आपल्याला हे एकत्रच राहू द्यायचे. आणि आता इथे आपण गरम कढईमध्येच थोडंसं पिठी साखर घेतली मी एक वाटी, तर ती पण बारीक करून घेतलेली मिक्सरला. तर आता ती पण आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे मी ताज्या दुधाची साय घेतलेली आहे थंड केलेली, तर ती पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे खूप छान टेस्ट येते त्याच्याने. तर एकदा असे करून पहा मैत्रिणींनो, मोदक खूप छान येतात चवीला. आता ही सर्व साय घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे खोबऱ्याचे किस वगैरे. तर आता आपल्याला हे गार करत ठेवायचे 10 मिनटं. तोपर्यंत आपण पारी लाटण्यासाठी कणिक करून घेऊ. तर इथे मी एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. इथे थोडंसं चिमूटभर मीठ घालून घेते. तर अशा पद्धतीनेच करा मैत्रिणींनो, रव्यामुळे खूप छान येतात, खुसखुशीत येतात आपले मोदक, खमंग येतात एकदम. आणि इथे थोडंसं तूप मी गरम करून घेतलेले आहे, ते पण आता मी मिक्स करून घेते पिठामध्ये. तर असं आपल्याला मूठ ओळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता इथे मी थोडंसं दूध कोमट करून घेतलेलं आहे. तर कप सव्वा कप असेल ते दूध, तर ते थोडं गरम करून घेतलेलं आहे. आणि आता तो आपला गोळा मळून घ्यायचा आहे व्यवस्थित त्या दुधामध्ये. तर मला जेवढं मी घेतलेलं होतं दूध मला पूर्ण लागून गेलं गोळा करण्यासाठी. तर आता इथे आपण हा 10 मिनटं सेट होऊ देऊ. तर आता इथे 10 मिनटानंतर आपला गोळा छान झालेला आहे. मी झाकून ठेवला होता 10 मिनटं. आणि आता आपल्याला असे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर आता इथे गोळे मी लाटून घेते. तर इथे थोडंसं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं लाटताना. तर इथे आपण छोटे छोटे पाऱ्या तयार करून घेणार आहोत आणि छोटी पारी लाटून घ्यायची आपल्याला. तर खूप सुंदर खुसखुशीत मोदक येतात. एकदा असे मोदक तयार करून बघा आणि खाऊन बघा. तर आता इथे मी अशी छान पारी लाटून घेतली आणि बघू शकता थिकनेस किती आहे. तर एकदम पातळ लाटून घ्यायची आपल्याला. आणि आता आपलं मिश्रण पण थंड झालेलं आहे मोदकामधलं भरायचं सारण. तर आता मी अशा पद्धतीने मोदक वाळून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारात मोदक तुम्ही तयार करू शकता. तर मला ही पद्धत खूप सोपी वाटते म्हणून मग मी ह्याच पद्धतीने करते. तर खूप सुंदर मोदक होतात मैत्रिणींनो, एकदा करून पहा तुम्ही अशा माझ्या पद्धतीने. आणि चवीला पण तसेच भन्नाट येतात. तर आता इथे असे मोदक मी तयार करून घेतलेले आहे, तर पाहू शकता तुम्ही. आणि आता इथे मी दुसरा मोदक पण तुम्हाला करून दाखवते. तर अगदी सोपा मोदक येतो. आणि मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.
त्याच पद्धतीने मी दुसरा मोदक पण करून दाखवलेला आहे, पाहू शकता. अगदी कमी वेळेत होतात हे मोदक आणि बाप्पांसाठी तर छान असतात. तर खूप सुंदर होतात हे मोदक, एकदा करून पहा. आता मी असे सर्व मोदक तयार करून घेतलेले आणि आता आपण तळून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी तेल ना थोडं गरम करत ठेवलेलं होतं आणि आता मी सुरुवातीला हे 2-3 मोदक तळून घेणार आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर पाहू शकता. आणि आपल्याला मोदक तळताना एकदम लगेच झारा नाही लावायचं, थोडंसं तळू द्यायचं. मोदकाची वरची कळी व्यवस्थित तळली गेली की खूप खुसखुशीत होतात, कारण जास्त जाड लेअर तिथेच असतो ना, त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे मी हे मोदक तळून दाखवले. अजून मी एक बॅच तुम्हाला तळून दाखवते. इथे 3-4 मोदक मी पुन्हा घेतले कढईमध्ये. आणि आपल्याला मोदक तळताना कमी जास्त गॅस करूनच तळायचे, एकदम मंद गॅसवर पण नाही तळायचे, कारण मग ते व्यवस्थित होत नाही. तर अशा पद्धतीने आपले मोदक तयार आहेत. करून पहा, खाऊन.